आणि मुंबई राऊंडअप मध्ये पुन्हा एकदा स्वागत. आताची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय पुण्यातनं मोठी बातमी. पुण्यातील भोर तालुक्यातील शिळीम गावात बिल्डरचा खून करण्यात आला. आताची मोठी बातमी, रिकब ओसवाल असे या बिल्डरचं नाव आहे. या बिल्डरचा मृतदेह हातपाय बांधलेल्या अवस्थेत आढळला आणि या घटनेनं तालुक्यात मोठी खळबळ माजलेली आहे. पुण्यातील बिल्डरचा खून झालेला आहे. आताची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय. सचिन चपळगावकर मध्ये सहकारी आपल्या सोबत. सचिन, मोठी बातमी, काय अधिकची माहिती?
अगदी बरोबर आहे वैभव. रिकब ओसवाल हे जे सत्तर वर्षीय बिल्डर आहेत पुण्यामधील, त्यांचा ओसवाल उद्योग या नावाने फर्म आहे. त्यांचा हातपाय बांधून त्यांना दहा तारखेला किडनॅप करण्यात आलं होतं आणि आज त्यांचा जो मृतदेह आहे ते भोर तालुक्यातील जे एक गाव आहे शिळीम नावाचं, त्या ठिकाणी त्यांचा मृतदेह सापडला. या घटनेमुळे संपूर्ण परिसरामध्ये भीतीचं तर वातावरण निर्माण झालं होतं, पण एकंदरीत जर बघितलं तर पुणे जिल्ह्यामध्ये गेल्या काही काही दिवसांपासून मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी वाढलेली आहे. टोळी युद्ध सुद्धा चालू झालं आहे वैभव, आणि तशातच बिल्डरचा अशा पद्धतीने अपहर अपहरण होऊन त्याचा खून होणं ही एक धक्कादायक बाब समोर आलेली आहे वैभव.
नक्कीच धक्कादायक बाब समोर येते, एकच खळबळ माजलेली आहे. सचिन, तुर्तास धन्यवाद या.